आपण जर गटाने एकत्र आलो तर आपण काय करू शकतो याचं एक उत्तम उदाहरण मी आज तुम्हाला दाखवतो. नमस्कार, आज आपण जाऊया धारूर तालुक्यामध्ये. धारूर तालुक्यामध्ये अस्मानी संकटावर गटाने इर्जिक पद्धतीनं मात केली आहे. धारूर तालुक्यात मे महिन्यात 21 तारखेपासून सतत 10 दिवस सारखा पाऊस सुरू होता. अशातच संत गोरोबा काका महिला शेतकरी गट मोरफळी यांनी घेतलेलं उन्हाळी भुईमुग हे पीक काढणीला आलं असताना अवकाळी पावसाने आपली हजेरी लावली. गटाने सुरुवातीचे 4-5 दिवस पाऊस थांबण्याची वाट बघितली, पण पाऊस काही थांबायला तयार नव्हता आणि भुईमुग काढण्यासाठी मजूरसुद्धा या ठिकाणी मिळत नव्हते. सारखा पाऊस सुरू असल्याने भुईमुगाला कोंब फुटायला लागले. आणखी 2 दिवस काढणीला विलंब केला तर अख्खं पीक वाया गेलं असतं. अशा कठीण प्रसंगी गट एकत्र आला आणि निर्णय घेतला, थोडी जरी पावसाने उघडीप दिली तर लगेच गटाने मिळून भुईमुग काढणीला सुरुवात करूया. मग काय, जसा पाऊस उघडेल तशी तशी भुईमुगाची काढणी केली आणि बघता बघता 2 दिवसात गटाने 6 एकरवरील भुईमुग काढणी पूर्ण केली. जर आमचा गट नसता तर 6 एकरवरील भुईमुगाचं पूर्णपणे वाटोळं झालं असतं, असे गटातील निमंत्रक महानंदा कोपरेटकर यांनी यावेळी बोलून दाखवलंय. विशेष म्हणजे गटातील 4 सदस्यांच्या शेतावरती भुईमुग हे पीक नाही तरी सुद्धा या गटातील सदस्यांनी या कामामध्ये सहभाग घेऊन आपल्या गटाची एकी दाखवून दिली. जेव्हा गट मनाने एकत्र येतो तेव्हा पुढे येणारं संकट केवढंही मोठं असलं तरी त्या संकटावर मात करण्याची ताकद गटात असते, हे संत गोरोबा काका महिला शेतकरी गटाने दाखवून दिलंय. धारूर तालुक्यातील हे उदाहरण पाहून गटाचं महत्त्व निश्चित आपल्या लक्षात येतं. ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्यापर्यंत पाठवली होती धारूर तालुका टीमने. धारूर तालुका टीमचे खूप खूप आभार, या गटाचे खूप खूप अभिनंदन. या गटाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छासह इथेच थांबूयात. धन्यवाद.